दाखल झाला कशाची माहिती का? तर त्यांनी पोस्ट टाकली होती. काय पोस्ट टाकली होती माहिती का? त्यांनी पोस्ट टाकली होती की हे जे काही मंत्री झाले तर हे अमक्या अमक्या व्यक्तीच्या नावाच्या सैनी झालेत, म्हणजे दराडीच्या सैनी झालेत का ढाकणीच्या सैनी झालेत म्हणून तेवढ्याहून गुन्हा दाखल झाला. आणि मनोज जरांगे काय म्हणतो की बुवा घरात घुसून दानके मोडूस तोर मारू. मग मनोज जरांगेवर गुन्हा दाखल का नाही? आणि मनोज जरांगेला गुन्हा दाखल, तुम्ही आता तुम्ही एक लक्षात घ्या, फक्त गुन्हा दाखल नाही, जसं यांनी मागणी मांडली होती की यांच्यावर गुन्हे दाखल आहेत यांना जेलमध्ये टाका, तसं मनोज जरांगे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस हे जेवढे काही आज दोन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून एक एक मिनिट दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जातीय दंगल पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत, या सगळ्यांना सुद्धा जेलमध्ये टाकून यांचा इतिहास आतापासून नाही, यांचा इतिहास हा त्यांचा राजकारणात आल्यापासून येवन काही लोकांचं तर राजकारणात यायच्या अगोदर डाकी टाकीत होते. मग आष्टी शिरूर मतदारसंघातले तालुक्यातले जे लोक आहेत ना त्यांना माहित असेल कोण डाकी टाकीत होतं, त्या डाक्यापासून सगळा इतिहास निघाला पाहिजे. पोलीस प्रशासन कोणाच्या दबावाला बळी पडतंय? कोणाच्या दबावाला बळी पडतं का? आम्ही माणसं नाहीत का? आम्हाला जीव नाही का? आमच्यातले दोन चार मुर्दे पडल्याच्या नंतर तुम्ही जागे होणार का? हा, तुम्हाला तेच दिसतात, आम्ही दिसत नाहीत का? आमच्या पण अहो सिंपल गोष्ट आहे, एक घाडगे नावाची आपली लेकरू अंबडमध्ये युवती, तिला चिठ्ठ्या ब्लॅकमेल व्हिडिओ टाकून तिला आत्महत्येला प्रवृत्त केलं. राजेश टोपेवरच्या संस्थेवर जो कर्मचाऱ्याच्या पोरांनी केलं त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल आहे, त्याच्या बापाला दोनावर गुन्हे दाखल आहेत. तिथं मनोज जरांगेला जायला सगळं पंधरा मिनिटं वेळ लागतो, पंधरा मिनिटं वेळ लागतो. तिथं मनोज जरांगेला जायला जमाना, परभणीला जायला जमतोय, पुण्याला जायला जमतोय, बीडाला यायला जमतंय, धाराशिवला जायला जमतोय. का रे बाबा तुला फक्त वंजारी समाज दिसतो आणि फक्त वंजारीच नाही का? सुरुवातीला म्हणला बामण तीन टक्के तर शून्य मिनिटात संपू, नंतर धनगर धरले शून्य मिनिटात, माळी धरले शून्य मिनिटात. अरे तुला संपवायची तरी कोण कोण? हा, आणि हे हे काय म्हणतात आमच्या तलारी मुंडलेल्या नाहीत. अरे बाबा हो, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य लय वेगळं होतं रे, तुमचं फक्त तुमच्या जीवावर नाही झालं. अरे आम्ही ही वंजारीची जाती ना एकोणीशे अठ्ठेचाळीस ला जे पांडेचा उठा म्हणतात ना, त्याच्या अगोदर माझ्या माईनी दुर्गादेवी सानपनी सशस्त्र क्रांती उठाव केलेला आहे. माझे माझे पूर्वज हे महाराणा प्रतापाच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोबत होते, याचा पुरावा आज राजस्थानमध्ये चालला, त्यांच्या समाज आहेत. अरे आम्ही लुंगू पुंगू नाहीत रे, आमच्या सानप नावाचे अष्टप्रधान मंडळामध्ये शिवाजी महाराजाचे आमचे पूर्वज होते आणि तुम्ही आम्हाला भाषा शिकवता मराठा साम्राज्य. अरे मराठा साम्राज्य, मराठा आणि मराठी याच्यात फरक आहे. साम्राज्य, मराठा साम्राज्य म्हणजे फक्त तुमची जात नव्हे, याच्यामध्ये मराठी भाषेत बोलणारा सर्व मराठी.
म्हणजे मराठा आहे. येड्या बघायचे काम नाही भाऊ ते. आम्ही आंबेडकरांचा पण अभ्यास करतो, आम्ही आंबेडकरांना पण डोक्यावर घेतलंय, छत्रपती शिवरायांना घेतलंय आणि शाहू महाराजांना घेतलंय. तुमच्या ते शाहू महाराजाच्या गादी बसल्या आता तर काय बोलावं. आता सगळ्यात प्रथम आरक्षण आहे ना ते शाहू महाराजांनी आणलेलं आहे. आणि ह्यो ह्यो काय करतोय, आरक्षणाच्या विरोधात मायक्रो जाती संपवण्यासाठी प्रयत्न करतोय. आमच्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचं सब काय म्हणला पालकत्व घेणार आहे मी. आज तू कोणतं पालकत्व घेणार आहे? तुला ज्यांनी खासदार केलं सुरुवातीला त्यांचा तू झाला नाही तर आम्हाला पालकत्व कधी? अरे पालकत्व घ्यायला लय हिंमत लागते, लय बळ लागत आहे बाबा. हो, सोपं काम नाहीये पालकत्व घेणं म्हणजे काय तोंडाच्या भात पोळ्या नाही का?
मागासवर्गीय म्हणून त्यांना घेण्याची त्यांची आहे का शब्द वापरू शकत का ते?
हा, सगळ्यात महत्वाचं
आम्ही मागासवर्गीय आहे हे म्हणू शकत का ते?
आणि आणि ऐका ना, सगळ्यात महत्वाचं हे काय म्हणतात माहिती का यांचं, ऐका ना, आपल्या फेसबुक पोस्टवरून माझ्या मित्र भाईबडे यांच्यावर गुन्हा. अ सर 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 एक मिनिट सर, अ एक मिनिट ऐका ना, माझे मित्र भाईबडे यांच्यावर फेसबुक पोस्टवरून गुन्हा दाखल होतो, बरोबर? हे काय म्हणतात माहिती का, घाणेरडी जात सहा महिने ऊस तोडायला जाती, राजस्थानातून आलेली आहे, भटकी आहे. एक लक्षात ठेवा, आपण भटकी नाहीत, माझ्याकडे पुरावा आहे. आपण क्षत्रिय वंजारी आहोत, क्षत्रिय. त्यांच्या जसं तलवारी मुंडल्या नाहीत ना तशा आमच्या सुद्धा तलवारी मुंडलेल्या नाहीत. त्यांच्या संवि- आम्ही संविधानिक भाषेने आतापर्यंत बोलतोय चालतोय तरी प्रशासन आम्हावर दणुका काढतोय. त्यांची सगळी असंवैधानिक भाषा आहे, त्यांच्यावर कुणीच दणुका काढणार. अरे बाबांनो, आमचं जसं त्यांचं जीव आहे तसं आमचं बी आहे. हे पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल, या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जसं त्यांना न्याय देतात तसं आम्हाला न्याय द्या, एवढी एक विनंती करून मी या ठिकाणी थांबतो.
थांबा, साहेब आले, कोणी बोलणार का? शांत बसा सगळे, कोणीच काय बोलणार का? खाली बसा सगळे.
बसा सगळे खाली बसा.
ऐश्वर्य संपन्न राजसंत भगवान बाबा की, भगवान बाबा की, भगवान बाबा की.
जय.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ए उठू नका कोणी, ए खाली उठायचं नाही, ए खाली बस, खाली बस, उठायचं नाही. ए उठा, ए ए इकडे इकडे, ए नाव नाही द्यायचे, कोणाचे नाव द्यायचे नाही. खाली बसा रे. किती घालतात काय? ए, ए, खाली
अरे गुन्हा आपल्या गुन्हे दाखल करायला नाव द्या ना.
ए, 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 ओ, एक मिनिट. ए, उठायचं नाही.
गुन्हा दाखल करण्याची प्रत द्या, नाव देऊ.
इथे येऊन नाव घ्या मला, नाव उठायचं नाही कोणी. हा, इथे येऊन नाव घेऊ द्या, इथे येऊन नाव घेऊ द्या. ए भैया, उठायचं नाही. ए भैया, इथे येऊन नाव घ्या, उठायचं नाही, उठायचं नाही एकाने बी. हा, उठू नका. ए, जाऊ नका कुणी. ए, जाऊ नका कुणी. इकडे या. ए ए इकडे चल, तिकडे कधी जायचं नाही. ए भाई, इकडे चल. ए, तिकडे जायचं नाही. ते येऊ द्या. बाहेर एकाने जायचं नाही. बस खाली, खाली बस, खाली बस. हा, नाव घ्यायचे जागेवर घ्या. आमचं कुणाचे नाव घ्यायचे घ्या, घ्या नाव. हा, माझं घ्या, पहिलं नाव माझं घ्या.
दिलं ना माझं ते काय?
हा, मोहन बाबासाहेब आगाव. एक मिनिट. मोहन बाबासाहेब, मोहन बाबासाहेब आगाव.
ज्यांच्या नोकऱ्या बिकऱ्या नाही त्याच्या नाव द्या.
ए, लवकर तिकडे ये, उठा, चल. मोहन बाबासाहेब आगाव एक नंबरला. इथं उठायचं नाही, एकाने उठायचं नाही. जागेवर नाव घेतलं जाते, एकाने उठायचं नाही, बिलकुल एकाने उठायचं नाही. घ्या नाव घ्या आमचं, घ्या आमच्या खानदानाचं नाव घ्या. आणि लगे लगी गाड्या जेलमध्ये टाका, लगी आम्हाला पिंजरा जेलमध्ये टाका.
गुन्हे दाखल करायचे आपल्यावर. नाव काय? संदीप तांदळे घ्या रेकॉर्डवरचा. संदीप तांदळे घ्या.
भैया ऐका ना, हा पिंजरे आणा जेलमध्ये, जेलमध्ये टाका मला डायरेक्ट जेलमध्ये टाका.
घ्या द्या, काय फरक पडत नाही आम्हाला. रेकॉर्ड हा गेलो. जेलमध्ये जाएंगे, उधर जाएंगे.
गाड्या आणा,
आता.
गाड्या आणा. सर, आम्ही गुन्हा काय केला? एक मिनिट सर, हो एक मिनिट, आम्ही गुन्हा काय केला मला सांग. एकच मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आमचा एक एक मिनिट, एक आमचा गुन्हा सांग.